नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला या ठिकाणी जो 20 नोव्हेंबरपासून जे नवीन कार्यक्रम सुरू होणार आहे रेशन संदर्भात ते सांगणार आहे. खरं तर जे दीनदयाळ अन्न अंत्योदय योजना आहे या रेशन कार्डाचाच भाग आहे तो, तर त्यांना या ठिकाणी 3000 भेटणार आहे आणि जे BPL ration कार्डवाले आहे BPL, तर त्यांना 2500 भेटणार आहे. ठीक आहे. तर बा हे लाडक्या बहीणमधून याची सुरुवात त्यांनी केली. यांना असं वाटतं लाडक्या बहीण योजने जर लोकांना पैसे भेटून राहिले तर असे जर ऑनलाईन जर तुमच्या खात्यात जर पैसे टाकून दिले तर सरकारचा जो खर्च असेल तो वाढून जाईल. आणि त्याचबरोबर जे रिकामचोट भिकारचोट जे लोक आहेत, जे रांगेमध्ये उभं लोकांना त्रास देतात, त्या गर्दीमध्ये त्रास देतात एकामेकांना, त्या गर्दीमध्ये तुम्हाला त्रास घ्यायचं काही टेन्शन भेटणार नाही. ठीक आहे, गर्दीमध्ये उभं राहायचं काही तुम्हाला टेन्शन नाही आहे. म्हणून तुम्हाला या ठिकाणी काही गर्दीमध्ये उभं राहायचं काम नाही, तुमच्या सरळ बँकेमध्ये या ठिकाणी तुम्हाला पैसे भेटून जातील. ठीक आहे, तर अशा प्रकारची नवीन सरकारी योजना आलेली आहे. ठीक आहे, तर भावांनो तुम्ही निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती भेटत जाईल. ठीक आहे, तर चला आपण भेटूया. म्हणजे हे बघा, जरास महत्त्वाचं बोलतो. कसं आहे म्हणजे तुम्हाला याचा उद्देश काय माहिती आहे काय, किंवा लोकांना जर पैसे दिले सरकारनं तर तुम्ही तुम्हाला स्वातंत्र्य भेटेल. तुम्ही या ठिकाणी त्या पैशात तुमच्या मुलांचं शिक्षण करू शकता, तुमच्या घराच्या कारभारात ते पैसे गुंतवू शकता, तुम्ही त्या पैशांची बचत करू शकता, त्याचबरोबर तुम्ही ते पैसे इतरसुद्धा ठिकाणी गुंतवू शकता. ठीक आहे, म्हणजे असे अनेक उद्देश आहे सरकारने त्याच्या मागचे. ठीक आहे, तर असो काही पण असो, काही टेन्शन घेऊ नका, ते पैसे वाचवा आणि पैसे खर्चू नका, पैसे वाचवायला शिका, काटकसर करायला शिका. काटकसर जर केली नाही मित्रांनो तर पैशाचे वांदे होतात, मग दुसऱ्याला उसने पैसे मागावे लागतात. ठीक आहे, आणि नंतर मग तो दिला पण तो देणार नाही, दिला तर भाव खाईन, म्हणून या भानगडीत पडू नका, काटकसर करा. विनाकारण कपडे घेऊ नका, कपडे ऑलरेडी असतील तर विनाकारण कुठलीच गोष्ट घेऊ नका. जे गोष्ट ऑलरेडी आपल्याजवळ आहे त्याचा खर्च विनाकारण करू नका. खर्च जेवढा जेवढा कमी करता येईल तेवढा कमी करा. ठीक आहे, कारण जेवढी महागाई वाढत लोक पण तेवढे पैसे. मित्रांनो, आपला जर कितीही पगार असला आपल्याला, पण आपला खर्च जर आपल्या कंट्रोलमध्ये नसला तर आपल्याला पैशाची फोकणी आणि पैशाची कमतरता या ठिकाणी पडणारच आहे. म्हणून तुमचा खर्च या ठिकाणी तुम्ही नियंत्रणात ठेवा. ठीक आहे, तर चला अशा प्रकारची मी तुम्हाला अपडेट सांगितलेली आहे. 20 तारखेपासून या ठिकाणी अशी सुरू झालेली आहे आणि नवीन रेशनचं कार्ड आलेलं आहे. तर नवीन रेशनचं जे कार्ड आहे भावांनो, ते आपलं जे बँकेचं ATM आहे त्याप्रमाणे असणार आहे, जेणेकरून तुम्ही कुठेही वापरू शकता. ते काळजी करू नका, अशा नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत राहील. माझे सबस्क्रायबर असाल तर ठीक आहे, नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर तुमच्यावर शेती असेल तर हे कुक्कुटपालन योजनेसाठी अंतर्गत तुम्हाला 25 लाख रुपये भेटतात. ते व्हिडिओ बनवलेला याच्या अगोदर तो सुद्धा बघून घ्या. त्याचबरोबर मी शॉर्ट्स बनवत असतो मित्रांनो, शॉर्ट्स एका एका मिनिटाचे ते बघत जा मित्रांनो. बरेचसे लोक ते काही बघत नाही. एखादी हिरोईन डान्स करताना दिसली तर डान्स करणाऱ्या हिरोईनला बघतात ते, पण मला या ठिकाणी महत्त्वाची माहिती या ठिकाणी सांगणार तुम्हाला. म्हणून मित्रांनो ते डान्स गिन्स जाऊन द्या चुलीत, ते काही कामाचं नाही, परंतु या ठिकाणी महत्त्वाची मी माहिती सांगत असतो सरकारी योजनेअंतर्गत, ते बघायला शिका. ठीक आहे, त्याचबरोबर रोज रात्री 10 वाजता मी लाईव्ह येऊन तुमच्या प्रश्न उत्तर सत्र घेऊन तुमच्या प्रश्नाचे निराकरण करण्याचं काम करतो. तर रोज रात्री 10 वाजता तुम्ही लाईव्ह येऊ शकता, माझ्याशी गप्पा मारू शकता, चॅटिंग करू शकता. ठीक आहे, मी यूट्यूब लाईव्ह येऊन तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचं काम त्या ठिकाणी करतो. चला तर भावांनो, तुमच्या काही अडीअडचण असेल तर मला कमेंट करून तुम्ही विचारू शकता. आपण भेटूया का पुढच्या व्हिडिओ म्हणतो. पण सरकारी योजनेसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा कोपऱ्यामध्ये आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्या मित्रांना व्हॉट्सअपवरती मित्र हे जे चॅनल आहे म्हणजे हा व्हिडिओ आज शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा बिचारांना गरिबांना माहिती होईल अशा योजनेबद्दल. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन सरकारी योजनेसह आणि एका नवीन अनुदानासह. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान भावांनो.